या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण रोड कॅनॉल डिजिटल एक्सरे स्माइलिंग डिझायनिंग वेडेवाकडे दात सरळ करणे मशीनद्वारे दात साफ करणे लहान मुलांच्या दातांवरील सर्व उपचार आधुनिक सुविधा उपलब्ध आजच भेट द्या गाळा नंबर एक्केचाळीस आंबेडकर शॉपिंग सेंटर विंचूर रोड शिवसृष्टीजवळ येवला साहेब शिंदेच्या त्रासाला कंटाळून नरेश म्हस्के काँग्रेसमध्ये जाणार होते असा खळबळ दावा राजन विचारे यांनी केला मला काय माहिती नाही त्याची काही माहिती नाही नरेश म्हणजे अजून बरोबर आठवडीत पण येत नाही ते आणि काय त्यांना जाच होता आणि काय मला काहीच कल्पना सर ठाकरे बंधूंना शह देण्यासाठी महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक विभागातर्फे साहित्यिक अकादमीच्या वतीनं गुजराती नाट्य प्रयोगाचं आयोजन केलेलं आहे अशा वाद असताना असं प्रयोगाचं आयोजन करणं म्हणजे कुठेतरी तरी देण्यासारखं आहे असं वाटतंय मला का जी काही कल्पना नाही पूर्णपणे कोणते करत आहे पण हे काय गेले कित्येक वर्ष मी आहे मुंबईमध्ये इंग्रजी नाटकं किंवा हिंदी नाटकं किंवा गुजराती नाटकं ही सातत्यानं होत असतात अलीकडेच हिंदीमधल्या जो सिनेमा निघाला होता मोगले आजम ते सुद्धा शापूरजी इराणजी यांनी फार मोठ्या प्रमाणावर तिथे हो गाण्यांचंही सादर केलेलं आहे हे राम म्हणून हे राम का काय असं काहीतरी आहे एक नाटक रामावर ते सुद्धा हिंद गुजराती नाटकं पण खूप होतात पण आता हे कुणातर्फे के काय के केलेलं आहे काय माहीत नाही परंतु हे कार्यक्रम जे आहेत ना होत असतात सिनेमा सुद्धा जे आहे दक्षिणेतली सिनेमा जे आहेत ते सुद्धा आमच्याकडे थिएटरला लागत असतात सध्या गुजराती मराठी वाद सध्या त्याला ठीक आहे आता हे वाद जे आहेत आमचे हे चालूच राहणार पण लोकांचे करमणुकीचे कार्यक्रम ते सुद्धा सुरू राहणार आहेत ना कृषी पद म्हटलं की काहीतरी वाद आणि निर्माणच झालेला असतो कारखान्याचा संचालक म्हणून सरळ काम तर सगळेच करतात असं नवे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे म्हणाले एखादं वाकड काम करून पुन्हा नियमात बसवतो आणि त्याची लोक ठेवतात यावं परत कृषी बारा तासात ता कृषी मंत्र्यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं नाही ते काय आहे की कधी कधी त्याचा आपण अर्थ चुकीचा घेतो असं माझं म्हणणं आहे माझं म्हणणं काय आहे की मंत्र्याकडे लोक कधी येतात ज्या वेळेला तलाठी असेल प्रांत असेल आणखीन कोणी असेल अधिकार त्याच्याकडे न्याय मिळत नाही त्या लोक मंत्र्याकडे येतात आता जर तुम्ही पाहाल शेकडं लोक जे आता मला भेटतील आणि सांगतील हे काम करा हे काम करा आता ही काम पी डब्ल्यू डीची पी डी चे ऑफिसमध्ये जाऊन जर त्यांनी केले असतील कशा लोक येतील तीच गोष्ट जी आहे मग महसूल खाते जे असतात तर अशी काही कामं असे आणि हे काम करत असताना ते लोकांच्या सार्वजनिकदृष्ट्या महत्त्वाचं काम आहे परंतु कधी कधी उगीच कायद्याचा केस नियमाचा केस काढला जातो आणि ती कामं होत नाही अशा वेळेला आपण ते कामं करून दिली लोकांची तर लोक आपली आठवण ठेवतात असं त्यांना म्हणायचं आहे बाकीच्या नियमाने जे काही सरळ जे आहेत ते व्हायचे ते होतात नियमाच्या बाहेर करा असं नाही परंतु नियमामध्ये त्याच्यामध्ये ज्याला इंग्रजीमध्ये एम्बिग्युटी म्हणतात की संदिग्धता असते की असं करायचं का असं करायचं त्याचा अर्थ काय घ्यायचा त्यावेळेला मंत्र्यांनी त्याचा निर्णय घ्यायला पाहिजे याचा अर्थ लोकांच्या दृष्टीने असा घ्यायचा आपल्याला म्हणाल की अधिकारी दालनात काम करत नाही म्हणून लोक तुमच्याकडे येतात म्हणजे असा अर्थ असं नाही आहे सगळीकडे अधिकारी मग सांगितलं की अधिकारी त्यांच्या ते त्यांच्याकडे अडचणी खूप असतात फंडाच्या अडचणी आहेत त्यांच्याकडे जे दोनच्या लगटाच्या मारामारी आहेत त्यांच्याकडे जे नियम आहेत समोरचं काम त्या माणसाचं बरोबर आहे पण ते, ते नियमामध्ये कुठेतरी अडकलेलं आहे दिसत नाही बरोबर अशा वेळेला मंत्र्यांनी किंवा आमदार जे आहेत ते काम करतात आणि मग ते लोक म्हणतात किंवा काम झालं याचा प्रत्येक वेळेला तुम्ही एका अर्थाचा दुसरा अर्थ नका घेत जाऊ काय याचा अर्थ अधिकारीच काम करत नाही असं नाही मी म्हणाल कधी कधी अधिकाऱ्यांना सुद्धा असं वाटतं की बाबा हा निर्णय जो आहे तो ह्या ह्या ज्या शब्दांमध्ये कसं काय बसवायचं मग त्याच्या मंत्री आमदार वगैरे जे काय वरचे अधिकारी तो सेक्रेटरी तो निर्णय घेऊन टाकतात की असं नाही असं करा ू की करे नावाचं पुस्तक आलं होतं हेमंत करकर यांचा छळ झाला असं त्या पुस्तकात लिहिलं होतं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी जे वक्तव्य केलं पुस्तकाचा जो लेखक आहे हा मंत्रिमंडळात आहे असं सपकाळांनी म्हटलंय त्यामुळे या लेखकाला मंत्रिमंडळातून भावाला मंत्रिमंडळातून काढा असं त्यांनी म्हटलंय हा टोला हसन मुश्रीफांवर लावला हसन मुश्रीफचा काही संबंध नाही हे जे मुश्रीफ ज्यांचं नाव तुम्ही घेतात ते पोलिसांमध्ये आय जी होते अशाच कुठच्या तरी पदावरती होते त्याच्यानंतर मला असं वाटत रिटायर्ड झाले आणि मग ते असे काही पुस्तकं लिहितात त्याच्याशी मंत्र्याशी काय संबंध आहे आय हे सगळे त्यांची घरं वेगळे असतात त्यांचे बंगले वेगळे असतात त्यांची सोच वेगळी असते त्याच्याशी त्या मंत्र्याचा काय संबंध आहे तो तो मंत्री लोक आमच्या कामामध्ये आहे शेतकऱ्यांच्या कामामध्ये त्याचा काय संबंध असतो उगीच काहीतरी आपलं वडाची झाड पिंपळाला त्याला झाली पण कित्येक वर्ष झाली लाडकी बहीण योजना जी होती त्याच्यामध्ये अनेक पुरुषांनी लाभ घेतला त्यामुळे एक अडचण झाली दुसरी की या योजनेमुळे अनेक चार योजना आहेत त्यांना निधीची कमतरता भासते जसं आपण बघायला गेलं तर, तर आपली जी करोना काळामध्ये तुम्ही जी सुरू केली तुम्ही बोजून झाली आहे की लाडकी बहीण या शब्दामध्ये स्त्रीचा उल्लेख आहे आता तिथे पुरुषांनी जर त्याचे फायदे गैरफायदे जर खोट्या करून घेतले असतील तर त्याला जाब नको विचारायला त्यामुळे घाईघाईमध्ये निवडणुका सुरू झाल्या होत्या लोकांनी पण आणि त्याचा फायदा खुशाला घेत बसले तर अशा लोकांकडून पैसे सुद्धा वसूल केले पाहिजे आणि कारवाई सुद्धा करायला रा पाहिजे पण काही काही जे आहे ठिकाणे जे आहेत जिथे दोनच महिलांना करायला यायचो तिथे तीन महिलांनी केलं आहे तेव्हा आणखीन काही झालेलं आहे तेव्हा एक मोटरसायकली वगैरे असताना सुद्धा त्याने जे काही नॉर्मच्या बाहेर अशा काही गोष्टी आल्या ज्यांना काही आवश्यकता नाही त्याची त्या पैशाची तर त्यांच्या बाबतीमध्ये आपल्याला सांगता की बा तुम्ही आता बंद कराल ते अनेक आमच्या भगिनी ज्या आहेत त्या स्वतःहून ते पुढे सुद्धा ठीक आहे आमचं बंद करा कारण आमच्याकडे जे आम्ही नॉर्ममध्ये बसत नाही आमच्याकडे गाडी आहे घोडा आहे सगळं आहे पण पुरुषांनी करणं हे तर फारच पुढे म्हणतात आणि त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होतात आता प्रश्न राहिला हे काय आपल्या घरामध्ये म्हणून नेहमी सांगतो अचानक एखादी योजना आपण हाताळ घेतली आपली आमदानी तर एक तेवढीच आहे जवळपास काय समजा हजार रुपये आमदानी आहे ती यावेळेला एकदम समजा सव्वा अकराशे सम झाली एखाद्या वर्षामध्ये हजाराची सव्वा अकराशे झाली हे सव्वा दहाशे झाले काही समजा आणि एकदम पाचशे रुपयाचा बोजा तुमच्यावर पडला कोणी आजारी आहे म्हणून काही लग्न आहे म्हणून काय तर आपण बाकीच्या ठिकाणी थोडासा मागे पुढं करतो सर बघ ठीक आहे हे नंतर करू हे नंतर हे उद्या देतो एवढाच फरक आहे लाडकी बहिणींवरचा हा मोठा चंक आहे तो काही लहान चंक नाही पैशाचा मोठा बोजा आहे तो देत असताना थोडीशी जरा मागे पुढं होतं कुणाचे पैसे बुडत नाहीत आजचे पैसे पंधरा दिवसाने मिळत आहेत शिवभोजनचे सुद्धा पैसे काही आलेत ते वाटले आणि शिवभोजन जिथे तिथे योग्य प्रकारे ते भोजनगृह चालवलं जात नाही त्याच्या बाबतीमध्ये कारवाई करण्याचे सुद्धा आम्ही दिलेले आहेत परंतु काही लोकांच्यामुळे जे लोक चांगले चालवत नाही त्याच्यामुळे खरोखर कर जे गरजूर लोक आहेत ज्यांना दहा रुपयामध्ये जेवण पाहिजे किंवा ज्यां ज्यांच्या त्या केंद्रामुळे त्यांचं घर चालवलं जातं अनेक दहा लोकांचं तरी घर चालवलं त्या उगीच फटका बसतो आणि काही लोक जे आहेत त्याचा गैरफायदा घेत आहेत असं सुद्धा असो पण ते सुद्धा पैसे हळूहळू येत आहेत मग सांगितल्याप्रमाणे सर्व योजनांचे पैसे येणार फक्त ते मागे पुढे होत आहेत विधानसभा अध्यक्ष तीन पक्ष बदलून त्या खुर्चीवर बसलेत असा संजय राऊत यांनी राहुल नार्वेकर यांचा त्यांना पक्षांत पक्षांतर संदर्भात कायद्याचं महत्व कळणार नाही असं आहे की त्यांनी ज्या वेळेला पक्ष बदल केला असेल तुझ कायद्यात बसून केला असेल ना त्यांनी एका पक्षात निवडून येऊन दुसऱ्या पक्षात उडी नाही मारणे त्यांनी कायदेशीर त्या होत्या ते मला म्हणजे राष्ट्रवादी सुद्धा होते पण त्यांनी मग नंतर पक्ष बदलला पक्ष बदलून ते दुसऱ्या पक्षात बीजेपीतून निवडून आलेले आहेत आणि ते स्वतः चांगले वकील आहेत त्यांच्या बाबतीमध्ये असं काही बोलणं मला बरोबर वाटत नाही हा आता बाकीच्या काही गोष्टी असतात पक्ष फुटून जेव्हा लोक जातात की एका नेत्याकडे आपण निवडून येतो आणि त्याला सोडून जेव्हा जातो त्या लोकांच्या जा टीकेचे घाव आपल्याला सहन करावे लागतात जी आपली मंत्रालयामध्ये आजेदारांसोबत बैठक झाली एवढ्याच्या गाडीधारकांच्या संदर्भात हो ते आता त्यांना मी काय त्या ठरलं होतं तसं असं आहे की मला कुठं आश्चर्य वाटलं की दोन तीन तास जो आहे हा इन्सुफ चौफुलीवर हजारो वाहनांचा खोळंबा झाला आणि सगळ्यांना रस्त्यावर घेऊन बसल्या तर त्याच्यामध्ये काही काय म्हणतात तुमचे गाळेधारक जे विस्थापित असतात आणि बरेचसे जे कार्यकर्ते पण असतील पण त्रास झाला लोकांना म्हणून असं वाटतं की आमचे तिथले दोन नेते भाऊ हे शिंदे गटामध्ये आहेत त्यापैकी एक आमदार आहेत ते शिंदे गटात आहे आणि शिंदे गटाचं शिंदे ज्या त्यांच्याकडे जे खाते आहेत त्याच्यामध्ये नगरविकास खातं सुद्धा आहे अनेक खात्यापैकी आणि त्या खात्याने तो निर्णय घ्यायचा आहे त्या खात्याने तो निर्णय घ्यायचा इथे लोकांना त्रास देण्यापेक्षा तुम्ही त्या मंत्र्यांकडे गेला असा बाकी तर जातात ना मग हे पण काम घेऊन जायचं होतं लोकांना उलट त्रास कशाला दिला आम्ही तर प्रयत्न करतो आज नाही कितीतरी दिवसापासून आज नाही टोपे माराव असत त्यावेळेला ते, ते, ते खातं सांभाळतो तेव्हापासून आम्ही आमचं चाललंय की काहीतरी मार्ग काढा म्हणून किंबोना उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांचे चिरुंजी सुद्धा इथे आले होते त्यांनी सुद्धा मीटिंग घेतली त्यांनी सुद्धा सांगितलं मी करतो म्हणून मग आता तिथून करून घ्यायचं ना प्रत्येक गोष्टीसाठी हे असं करायचं कारण काय मग आणि मग आमचे प्रयत्न सुरूच होते तर मग माझे दादाकडे जे आहेत मंडळी पण समीर भाऊ पण होते ते म्हणाले की बाबा आणि माझ्याकडे मी सुद्धा काही वर्षापासून त्याचा पाठपुरावा करतो की आमच्याकडे लातूर पॅटर्नप्रमाणे आम्हाला तिथे हा पॅटर्न लातूर पॅटर्नचा जो आदेश आहे तो पंधरा वीस वर्षपूर्व पूर्वीचा जवळपाचा आहे आणि मुलासराव देशमुख होते तेव्हाचा त्या अशीच गोष्ट झाली होती म्हणजे विस्थापित केले होते लोक आणि मग त्यांच्यासाठी गाळे मारले पण त्यांच्यासाठी मग काही आरक्षण ठेवलं होतं आणि काही किंमत पण काहीतरी त्यांना मदत केली होती तर तो, तो जी आर आम्ही त्यांना दाखव म्हणजे अजितदादांना दाखवला म्हटलं बा याच्याप्रमाणे आम्हाला सुद्धा करून द्या ना मग त्याने तिथे एक अधिकारी होते त्यानं सांगितले तपासा आणि मग आमच्याकडे आणा काय जर तिकडे जर केलं असेल अपवादात्मक तर इथेसुद्धा एक अपवादात्मक करता येईल हे ये आम्ही करतो ते मंत्रालयात काय ज्या गोष्टी इकडे करायच्या तिकडेच कराव्या त्या गोष्टीसाठी आता फक्त निवडणूक येणार आहे आणि म्हणून त्या अशा गोष्टी करण्याची काही आवश्यकता नाही लोकांना त्रास देण्याची त्याच्यामुळे उलट लोकांना त्रास होतो तर येणार असतील तर देणार सुद्धा नाहीत मग मालेगाव गाव मध्ये मा निर्दोष लोक सोडले असं त्यांना निर्दोष सोडलं परंतु मालेगाव मध्ये मा थोडस वेगळं वातावरण झालं आ, कि ज्या पद्धतीने बॉम्बला झाला लोकल मधला त्या आरोपींना सोडल्यानंतर कुठल्याही समाजाने मुस्लिम समाजाने असा कुठला आनंद व्यक्त केला नाही मात्र साध्वीला त्यांना सोडलं म्हणून मालेगाव याकडे कस बघतात असं आहे की सर्व समाजाने जे आहे समजून घेतलं पाहिजे दुर्दैवान वस्तुदैव आहे पंधरा दिवसामध्ये दोन निकाल लागले आणि रेल्वे बॉम्ब स्फोटामुळे तो कित्येक लोक ठार झाले आणि ते त्यातले काही लोक तर सोळा वर्ष सतरा वर्ष आतमध्ये राहिले काही लोक त्यातले मेले आणि त्याच्यानंतर आपण आता सांगतो की ते निर्दोष आहे तीच परिस्थिती जी आहे ह्या मालेगाव बॉम्ब स्फोट लेफ्टनंट कर्नल सारखा मनुष्य त्याला सुद्धा अटक झाली कदाचित अटक नसती झाली तर लेफ्टनंट जनरल पर्यंत ते आतपर्यंत जाऊन पोचले असते पण आणि आता ते निर्दोष आहेत त्या साध्वी निर्दोष आहे पण ते सहा सात वर्ष जे आहेत जेलमध्ये राहणं लोकांच्या दृष्टीनं जे आपण लोकांनी आपल्याला कमीपणाने पाहणं घरात दारात समाजात सगळीकडे अडचण निर्माण होणं विशेषतः स्वतःचं आयुष्य जे आहे हे आड फुकट जाणं याचा मनस्ताप खूप होतो ना आणि परत तुम्ही सांगायचं किंवा कोणी दोष नाहीत निर्दोष मग जे लोक राहिले त्यांना आपण काय भरपाई देणार आणि मग अशा वेळेला हा धर्माचा प्रश्न नाही पोलिसांनी जे जी कारवाई केली त्याच्यामध्ये ज्यांना ज्यांना पकडण्यात आलं कोर्टाने पान पान वर्षानुवर्षाचा अभ्यास केला आणि कोर्टाने त्या लोकांना न्याय दिला कुणाला ज्यांना पकडण्यात आलं होतं तर आता याच्यामध्ये मला असं वाटतं न्यायदेवतेवर आपण विश्वास ठेवला पाहिजे त्यामुळे कुणीही याच्या बाबतीमध्ये हे जल्लोष किंवा दुःख किंवा राग व्यक्त करायचं कारण नाही सामाजिक वातावरण बिघडवण्याचं कारण नाही नमस्कार येवलेकरांना हो अवधूत डेव्हलपर्स तुमच्यासाठी घेऊन आले आहे पाच एकर मध्ये शंभर प्लॉट चा भव्य लेआउट तसेच उपलब्ध सुविधा प्रत्येक प्लॉट चा वास्तुशास्त्रानुसार प्लॉट रचना आकर्षक भव्य प्रवेशद्वार अंडरग्राउंड ड्रेनेज सिस्टम व पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन तसेच प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन चोवीस तास लाईट स्वतंत्र डीपी युनिट व स्ट्रीट लाईट लँडस्केप गार्डन व संपूर्ण लेआउट ला वृक्षारोपण लहान मुलांसाठी प्रशस्त प्ले एरिया व ओपन ग्रीन जिम सिनियर सिटीजनसाठी सिटिंग एरिया व गुंतवणुकीची संधी निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमच्या स्वप्नातील घर व प्लॉट नगर मनमाड हायवे लगत निसर्गरम्य वातावरणात सर्व सुविधायुक्त टाउन प्लॅनिंग अंतिम मजुरीसह रेसिडेन्शियल एन ए प्लॉट ऍड्रेस सूर्य लॉन समोर नगर मनमाड रोड बाबुळगाव येवला